खरीप हंगामातील 55 कोटी व रब्बीतील 119 कोटी रुपये पीक विमा 31 ऑगस्ट पूर्वी शेतकऱ्यांना मिळणार, नामदार प्रतापराव जाधव. बुलडाणा जिल्ह्यातील खरीप व रब्बी 2023 मधील पीक विमा मिळण्याचा मार्ग कृषीमंत्री धनंजय मुंडेंनी केला मोकळा. केंद्रीय मंत्री माननीय नामदार प्रतापराव जाधव यांच्या आग्रही पुढाकारानं सर्व लोकप्रतिनिधी व कृषीमंत्री यांची बैठक संपन्न. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीत बुलढाणा जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीत जिल्ह्याचा प्रलंबित विम्याचा प्रश्न निकाली आहे. मुंबई. बुलढाणा जिल्ह्यात खरीप 2023 व रब्बी हंगाम 2023 मध्ये विविध प्रकारच्या आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीच्या अनुषंगानं द्यावयाचा प्रलंबित पीक विमा येत्या 31 ऑगस्टच्या आत संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावर अदा करण्यात यावा, असे निर्देश आज मंत्रालयात आयोजित बैठकीत राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी संबंधित विमा कंपनीस दिलेत. पीक विमा कंपन्यांना शेतकऱ्यांचा पीक विमा नाकारायचा असेल तर त्यासाठी ठोस कारण देऊन विशिष्ट मुदतीत पीक विमा नाकारणं बंधनकारक आहे. या अटीचं पालन पीक विमा कंपनीनं केलं नसल्यामुळं त्यांच्यावर प्रसंगी एफआयआर करण्यास मागे पुढे बघणार नाही, असा सज्जड दम कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी पीक विमा कंपन्यांना या बैठकीत भरलाय. केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव तसेच बुलढाणा जिल्ह्यातील विविध लोकप्रतिनिधींच्या मागणीच्या अनुषंगानं बुलढाणा जिल्ह्यातील खरीप हंगाम व रब्बी हंगाम 2023मध्ये प्रलंबित पीक विम्याचा विषय निकाली काढण्याच्या अनुषंगानं कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीत आज मंत्रालयात बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत श्री धनंजय मुंडे बोलत होते. बुलढाणा जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांकडून पीक विमाबाबत हरकती दाखल करण्यास 72 तासांपेक्षा जास्त उशीर झाला असेल किंवा तसेच ज्या शेतकऱ्यांनी ऑफलाईन तक्रारी दाखल केल्या असतील, त्या सर्व तक्रारी ग्राह्य धरून 31 ऑगस्टपर्यंत अपात्र ठरलेल्या सर्व शेतकऱ्यांना पात्र ठरवून विम्याची रक्कम अदा करण्याचे आदेश कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेत. या बैठकीत निर्णयामुळे बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रब्बी हंगाम 2023चे 119 कोटी तर खरीप हंगामातील 55 कोटी रुपये येत्या 31 ऑगस्टपूर्वी खात्यावर थेट जमा होण्याचा मार्ग सुखकर झालाय. याबद्दल सर्वच लोकप्रतिनिधींनी धनंजय मुंडे यांचे आभार मानलेत. या बैठकीस केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव, माजी मंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे, आमदार डॉक्टर संजय कुटे, आमदार संजय रायमुलकर, आमदार श्वेताताई महाले, आमदार आकाश फुंडकर, आमदार संजय गायकवाड, कृषी विभागाच्या अप्पर मुख्य सचिव श्रीमती व्ही राधा, उपसचिव प्रतिभा पाटील, उपसचिव नीता शिंदे, भारतीय कृषी विमा कंपनीचे क्षेत्रीय व्यवस्थापक मच्छिंद्र सावंत, कृषी आयुक्तालयाचे वैभव तांबे, कृषी संचालक विनायक कुमार आवटे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी मनोज कुमार ढगे, भारतीय कृषी विमा कंपनीचे उपप्रबंधक सचिन हराळ, ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीचे अभिजित उद्धव आदी उपस्थित होते.